आपण जे काही करतो ना ते फक्त आनंदासाठी करतो, आनंद मिळवण्यासाठी करतो. मग त्यासाठी आपण खूप शिकतो, चांगला चांगल्या नोकरीला लागतो, चांगले पैसे कमवतो, यश कमवतो, तरी पण आनंद काही मिळत नाहीये. आनंद कुठेतरी लांब लांबच राहतो आहे. कदाचित आपण चुकीच्या मार्गाने आनंद शोधतोय का? कदाचित आनंद काहीतरी वेगळाच आहे का? काय आहे आनंद? ते सगळं आज आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघणार आहात. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे Sisode. आनंद मिळवायचा आहे मला. बघा, आपण वाक्यात पण काय म्हणतोय की मला आनंद मिळवायचा आहे, म्हणजे आनंद कुठेतरी लांब आहे आणि तिथे गेलं की मला आनंद मिळणार आहे, किंवा एक क्षण आहे तो क्षण जगला की मला आनंद मिळतोय. मी पहिला नंबर आला माझा की मला आनंद मिळतोय, मला अमुक एखादी वस्तू घेतली की मला आनंद मिळतोय, कारण तो क्षण मी आनंद समजते आहे. तो आनंद नाहीये का? आहे, पण तो आपण त्याला प्लेजर म्हणूया. हम्म? म्हणजे मला भावना आहे, फक्त मला फील झालाय आनंद आणि तो क्षणापुरताच आहे, नंतर मात्र मला त्याची जी तीव्रता आहे ती कमी कमी होत जाते आणि त्याला आपण आनंद समजतोय. आनंद मिळवायचा नाहीये, आनंदी जगायचा आहे. रोजच्या जगण्यामध्ये आपला आनंद असला पाहिजे. कुठेतरी लांब आहे आणि विकेंडला मला आनंद मिळवायचा आहे असं नाहीये. रोजच्या जे काही आपण काम करतो आहोत त्यामध्ये आपल्याला आनंदी राहता येणार आहे, आपल्याला आनंदात राहता येणार आहे आणि आनंद सतत आपल्या सोबत असणार आहे. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील ज्या आपण रोजच्या रोज जर केल्या तर नक्कीच आपण जे आपलं स्वप्न आहे आनंदी जगायचं ते आपण पूर्ण करू शकणार आहोत. त्यासाठी थोडं दोन टेक्निकल गोष्टी आपण समजून घेऊयात. एक म्हटलेलं हेडॉनिक हॅपीनेस आणि दुसरं म्हटलंय युडॉमिनिक हॅपीनेस. हेडॉनिक हॅपीनेस काय आहे? जे आपण सगळं म्हणतो ना की यश मिळालं की आनंद मिळणार आहे, पैसा मिळाला की, प्रतिष्ठा मिळाली की, हे सगळं हेडॉनिक हॅपीनेस आहे. हे हॅपीनेस नाहीये का? हा आनंद नाहीये का? आहे, हा पण आनंद आहे, पण हा थोड्या काळापुरता राहणारा आनंद आहे. दीर्घकाळ राहणारा जो आनंद आहे तो युडॉमिनिक हॅपीनेस आहे. आणि हा युडॉमिनिक हॅपीनेस जो आहे तो आपल्याला मिळणार आहे अर्थपूर्ण नात्यांमध्ये, जीवनाच्या अर्थामध्ये, नातेसंबंध अधिक सुदृढ जेव्हा असतील त्यावेळेला आपल्याला हा आनंद मिळणार आहे. आणि तो रोज ज्याला आपण म्हणतो आतून समाधानी असणं, हा जो समाधानाच्या माध्यमातून येणारा जो आनंद आहे तो युडॉमिनिक हॅपीनेस आहे. हेडॉनिक हॅपीनेस जो आहे, जो या सगळ्यातनं मिळतो आहे, तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण हा युडॉमिनिक हॅपीनेस जो आहे, ज्याच्यामध्ये अर्थता आहे, समाधान आहे, ते आपल्याला रोजच्या जगण्यात अनुभवायचं आहे. आणि त्यासाठी आपण तीन गोष्टींनी सुरुवात करू शकतो. सगळ्यात पहिलं जे आपण मागे पण व्हिडिओमध्ये बघितलं ते आहे ग्रॅटिट्यूड. आपण आभार व्यक्त करणं, कृतज्ञता असणं, त्याबद्दल डिटेल व्हिडिओ आहे तो नक्की बघा जर बघितला नसेल तर. दुसरं जे आहे ना ते आहे अर्थपूर्ण नातेसंबंध.
आपले ना हाय हॅलोचे खूप नाती आहेत. फेसबुकला, इन्स्टाला, व्हॉट्सअपला आपण अनेक ग्रुपमध्ये आहोत, अनेक लोकांची आपली ओळखी आहेत, मैत्री आहे म्हणतो, पण नात्यामध्ये अर्थपूर्णता आहे का? ते नातं घट्ट आहे का? जे जिथे आपण काहीही आणि केव्हाही बोलू शकतो विदाऊट जजमेंट, अशी नाती आपल्याकडे आहेत का? आणि आपणही ऐकून घेऊ शकतो, फक्त बोलणं नाही तर दुसऱ्यांचं ऐकणं देखील, अशी काही नाती आहेत का? नसतील तर ती प्रस्थापित करा. नात्यांना रोजच्या रोज केअरिंग करावं लागतं. एकदा नातं झालं की संपलं असं नाहीये, त्याच्यासाठी रोजच्या रोज आपल्याला काहीतरी कृती करावी लागते. त्यामुळे अर्थपूर्ण नाती आपली आहेत का ही एकदा तपासा, नसेल तर त्या दृष्टिकोनातनं प्रयत्नाला लागा. तिसरं आपल्याला जे करायचं आहे ते आपल्याला स्वतःला चॅलेंज करायचं आहे. आपला विकास जर आपल्याला साधायचा असेल, आपल्याला जर डेव्हलप करायचं असेल स्वतःला, तर आपल्याला स्वतःला चॅलेंज करावं लागेल. जे पण आपण काम करतोय ना त्यापेक्षा थोडंसं लांब आपण एखादं ध्येय ठरवूया आणि ते गाठूयात. ते करत असताना आपल्याला कदाचित त्रास होईल, चिडचिड होईल, कशाला आपण करतोय असं वाटेल, पण जेव्हा आपण ते करू तर आपल्या लक्षात येईल की अरे हे किती छान आहे, ही प्रगती आहे. म्हणजे युडॉमिनिक हॅपीनेसमध्ये आपल्याला त्रास पण होणार आहे, आपल्याला वाईट पण वाटणार आहे, पण सरते सरशी आपल्या लक्ष लक्षात येईल की आपल्याला छान वाटतंय. आणि आपली प्रगती बघितल्यानंतर, म्हणजे एक महिन्याभरापूर्वी किंवा दोन महिन्यापूर्वी आपण एखादी गोष्ट करू शकत नव्हतो किंवा अगदी जुजबी करू शकत होतो, ती आज आपण बऱ्याच चांगल्या पद्धतीने करतोय. स्वतःला चॅलेंज करा, वेगवेगळ्या क्षेत्रात असेल, मग कामाच्या ठिकाणी चॅलेंज करू शकतात, घरात असाल तिथे चॅलेंज करू शकतात, व्यायाम करत असाल तिथे स्वतःला चॅलेंज करा. असं जर आपण केलं तर आपण युडॉमिनिक हॅपीनेसकडे जाऊ, आपण समाधानी आनंदी जगू शकणार आहोत. आपल्याला जी मनशांती हवी आहे ना, ती मनशांती आणि तो आनंद या तीन गोष्टीच्या सुरुवात केल्याने होणार आहे. यांनी सुरुवात करूया आणि मग टप्प्याटप्प्याने अजून पुढे गोष्टी करूया ज्यांनी आपण आनंदी जगणार आहोत. अशा अशा आपण काही गोष्टी करता का? करत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.